कोण आलं? तर गाईज, गोळ्या घेऊन आला होता गोळ्या, त्यामुळे थोडा ब्लॉग मी स्टॉप केला आता. ले, आणि एक पिशवी <laughs> मी घेतो. तर गाईज, आज हिचे पप्पा आले होते सकाळी सकाळी, दुपारी. ते दोन पिशव्या दुधाचे घेऊन आले.
हे 46 ना, 46 ना litre?
46, 63. Good morning guys, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आणि सगळे नाश्ता करायला बसले ते बघा. आज इडली चटणी आणि मम्मीने काय काय बनवलं आहे?
घावणे.
घावणे बनवलेत, तर ते आम्ही खातोय.
इडली नाही बनवली.
गाईज, घावणे खाऊन झालेले आहेत, आता फक्त इडली खातोय. तर आजचा नाश्ता तर हाच असणार आहे. आणि मी तर काय आंघोळ वगैरे काय केली नाही, नाश्ता पहिले करून घेतो आणि मग आंघोळ वगैरे आवरून घेईन. आज तर काय कामगार दिन आहे, सुट्टी आहे आज, त्यामुळे तर आज नाश्ता करून काय इडल्या बाहेरून आणल्या, ते समजतं, इडल्या बाहेरून आणल्या, तर इडल्या बाहेरून आणल्या जाईल.
इडल्या बाहेरून आणल्या.
तर जास्त तिखट झालं आहे मला त्यामुळे. आणि ते खांब दोघं जण बसून मस्तपैकी खातात इडली चटणी. हिला पाहिजे होती इडली चटणी, ही ही ही. तर काय, चला इडली चटणी खाऊन घेतो, नाश्ता करून घेतो. फ्रेश झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटतो. चला थोड्या वेळाने. तर गाईस, माझे आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झालो आहे मी. आता जातोय खाली, आवरून झालेलं आहे माझं. तर खाली जातो, बंद करतो सगळं लाईट बिल. झालं आहे माझं आवरून, जस्ट आता 5-10 मिनटापूर्वीच झालं आहे रेडी होऊन. आता जातो खाली, बघूया आता मम्मी काय काम देते का ते करतो आणि मग तर चला खाली जाऊया आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. काय मम्मी जेवण वगैरे काय करते ते दाखवतो तुम्हाला. चला खाली जाऊया. तर काहीच जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे, तुमचं पण जेवण झालं आहे 9 वाजताच. आणि आता परत ब्लॉग स्टार्ट करतो मी संध्याकाळचा, संध्याकाळचा म्हणजे रात्रीचाच. काय
जेवण नाही म्हणून.
मी जेवलो नाही, मी नाही जेवलो. माझं दुपारी पोट खूप दुखत होतं. दुपारी मी कसं कसं जेवलो माझं मला माहिती आहे, पण आता मला जेवायची मन नाही, त्यामुळे मी नाही जेवलो. मला नाही जेवायचं. म्हणजे इकडे पाणी पिते आणि तुम्हाला दाखवतो अजून एक गंमत.
आणि इथे मम्मी कोथिंबीर धुते कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी. हे बघा. कोथिंबीरच्या वड्या बनतील उद्या, आज नाही. आज काय नाही, उद्या बनतील कोथिंबीरच्या वड्या. दुपारी खूप जास्त पोटात दुखत होतं, त्यामुळे मी नाही काय खाल्ला. आता मम्मीला होत आहे गरम.
कूलिंग कर ना त्याची.
कूलिंग चालू आहे बाबा, और कितना कूलिंग करू? गरमी होते.
होता.
इथे बस, समोर खुर्ची घेऊन हे. इथे बस, इथे बस, हवा लागेल डायरेक्ट.
हो, बसते.
गरमी तर खूप होते गाईस. आहे का? गरमी होते ना भरपूर. कोण आलं?
पाच आहे.
तर गाईस, गोळ्या घेऊन आला होता, गोळ्या, त्यामुळे थोडा ब्लॉग मी स्टॉप केला आता. हे काय?
दूध.
मम्मी दूध पिते.
दूध थोडंसं घेतलं, जास्त नाही.
रात्रीचं दूध पियायचं.
कारण थोडंसं आराम मिळेल, थोडं थंड पडेल ना.
काय थंड पडलं?
आतमध्ये पोटात खंत आहे ना ते.
मम्मीची पण तब्येत ठीक नव्हती गाईस. मम्मीला पण पोटात दुखत होतं खूप. कोणी होत नाही वाटतं, बरोबर.
पण थांब ना, आता चालू केलं ना.
नाही, चालू करून परत बंद केला.
हां, मग तसं झालं. आज नाही होणार, तिला ते औषध दिलं ना आता.
बघूया काय होतं ते.
नाही होणार.
गोळी तू कधी पाठवली होती फोटो?
हं?
फोटो कधी पाठवला होता?
मग.
मगाशी ना, म्हणून तरी पाठवलं लगेच.
त्याचा हिशोब मारला पाहिजे, किती किती दुधाचं झालं होतं त्याचं, किती लिटर दिलं दुधाचं हे लावलं त्यांनी.
बघ ना, 846 रुपीज काय समथिंग झालं दुधाचे. 846 की 940?
आलं?
हां, आले, मला आले. एक तारखेला टाकतो.
किती झाले? किती झाले?
846 समथिंग काय झालं.
846.
कूलिंग होत नाही बरोबर.
आता 2 दिवस नाही टाकलं टाकलं तर चालेल, सांगायचं ना.
का?
पिशव्या आहेत ना दुधाच्या.
दुधाच्या पिशव्या पण आहेत.
गोकुळच्या.
असं नाही करता येत.
असं तर नाही करता, मध्ये कसं थांबा.
आपण तशी नव्हतो गोष्ट वेगळी, त्यांनी रिटर्न नेलं असेल मग. आपण असताना असं नाही म्हणू शकत आज घेऊन जा रिटर्न.
नाही, आधी सांगायचं याला देण्याच्या आधी.
नको.
ना
काय होतं, काय करणार मग?
यायचं मग काय, तू घे एक पिशवी, मी एक पिशवी.
तुझं दही लाव त्याचं.
तू एक पिशवी घे दुधाची, पप्पाने आणलेले, आणि एक पिशवी <laughs> मी घेतो. ते काही आज हिचे पप्पा आले होते सकाळी सकाळी दुपारी, ते दोन पिशव्या दुधाचे घेऊन आले.
हे 46 ना, 46 ना लिटर.
46 63
हां,
64 ना?
64 rupees.
64 तेच, हां, 64.
46 कुठून आले?
नाही, एवढं
एवढा कमी कधी बसून द्यायला लागला तुझं?
64 आहे.
हो,
64, हां, 64.
घ्यावं लागते.
बंद कर.
किती दिले त्यांनी?
हां.
800.
800 काहीतरी, 867 की 800 दिले. किती होतात?
14 लिटरचे 896 रुपये होतात, 900 14 लिटरचे.
किती? हा बरोबर, एवढेच आहे.
एवढेच आहेत ना? हां, मग ते 1 लिटर कमी झालं त्याचं. ते 1 लिटर कमी झालं ना.
एक लिटर कमी.
हां,
800 रुपये ठीक आहे दुधाला, थोडा प्रॉब्लेम.
800 900 झाले.
ते आता आपण एकत्र देतो म्हणून तुला जाणवतं
1 लिटर कमी झालं.
ते चालेल.
की जास्त पैसे जातात म्हणून दुधाला.
हां,
आपण पहिले कसं रोज रोज अर्धा अर्धा एक एक लिटर आणतो ना, त्यामुळे वाटत नाही त्यामुळे.
15 लिटरचे 960 होतात. 960.
1 लिटर दूध आणले ना, फालुदा मिक्स घेऊन येतो तुम्हाला खायला, त्यातच बनवा.
हां, त्याच्यातच बनवूया.
हां काय बोलते, फालुदा मिक्स बनवतो. अपना बाजार उद्या जाणार ना, तो अपना बाजारमधून फालुदा मिक्स घेऊन येऊया. होय.
ते डोकं दुखतं वाटतं.
काय होतंय, काय होतंय?
डोकं दुखतंय.
का रोज
तू केळं आणि कशाला खाते एकत्र मग? केळं
क्या गॅप घेतला मी, गॅप होता मध्ये.
मग तुला होतंयच म्हणजे तसंच होतं ना.
हे पंखा बंद केला आणि सगळं बंद केलं.
घे बाबा, घे घे पंखा घे.
हवा नाही लागत, पूर्ण बघ घामाघूम झाले पाठी.
हा हा लावला पंखा, पाचवर केला बस.
थोडं कुलिंग व्हाय मध्ये नंतर आता बंद केलं तर चालेल.
हा हा लाव, घे. हवा एकदम फसमफास आली. हे बघा पंखा पण आणि AC पण.
घामाघूम होतं, होतं मला म्हणून.
नाही तर एक काम कर, केळं आधी घे जेवणाच्या आधी.
हा हा, जेवायच्या आधीच केळं खाऊन घे आणि नंतर दूध पी.
असं कर. हां हां, नंतर दूध घे, दूध आणि बिस्किट जेवणानंतर अर्धा तासानंतर.
हा दूध बिस्किट, हा असं करा, आधी केळे खाऊन घे,
जेवणाच्या आधी केळ खाऊ.
हं, हां, काय काय होतं तुझं सगळं ढवळल्यासारखं होतं तुला.
हा, आणि नंतर जेव. असं कर. हा मिक्स होतो ते, मिक्स व्हेजिटेबल होते.
हां, डोकं दुखत.
जर जास्त गोड असलं ना, म्हणजे असं ते असं,
हां,
पप्पांनी एवढी केळी घेऊन आले गाईस,
तर थोडं हे होतं. असं गोड नाही.
एवढी केळी सोनल एकटी खाणार.
दोन केळी रोज खाते ती.
जिम जॉईन करते ती लवकर.
जिम जॉईन करते केळी.
मी खाईन केळी.
मी खाते एका टायमाला दोन दोन. याच्या मी गेली केळं खाल्लं होतं एका टायमाला. तीन पण खाते मी. माकड बोलतो मला केळं खायचं.
माकड.
नाही, केळी तर पाहिजेच ना.
पोट साफ होतं नाही मग.
मग.
केळी खायची, केळी.
सकाळी.
केळी चपाती पण मस्त लागते.
तुझे आजोबा खायचे केळी चपाती.
हा, चल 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 नको.
चला गाईस, हे यांचा आता चाललाय टाइमपास. लादी पुसतोय कोण की मी अंथरूण घालू?
पुसते मी.
आवरा लवकर. चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज ब्लॉग जास्त मोठा करत नाही, कारण की मला नाही होत आहे, त्यामुळे झोप येते, झोप येते. जेवलो नाही म्हणून नाही, जेवलो नाही तर सवय आहे मला ना जेवायची. ओ करू नको. ओ काय ओ.
ठीक, एंड कर.
चला गाईज, बाय.
बाय.
चला गाईज, बाय. तर गाईज, जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. तुमचं पण जेवण झालं आहे 9 वाजताच. आणि आता परत ब्लॉग स्टार्ट करतो मी संध्याकाळचा. संध्याकाळचा म्हणजे रात्रीचाच. काय?
जेवलाच नाही मग.
मी जेवलो नाही, मी नाही जेवलो. माझं दुपारी पोट खूप दुखत होतं. दुपारी मी कसं कसं जेवलो माझं मला माहिती आहे, पण आता मला जेवायची मन नाही, त्यामुळे मी नाही जेवलो. मला नाही जेवायचं. म्हणजे इकडे पाणी पिते आणि तुम्हाला दाखवतो अजून एक गंमत. आणि इथे मम्मी कोथिंबीर धुते कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी. हे बघा. कोथिंबीरच्या वड्या बनतील उद्या, आज नाही. आज काय नाही, उद्या बनतील कोथिंबीरच्या वड्या. दुपारी खूप जास्त पोटात दुखत होतं, त्यामुळे मी नाही काय खाल्ला. आता इला होतं गरम.
कुलिंग कर ना त्याची.
कूलिंग चालू आहे बाबा, और कितना कूलिंग करू? गरमी होते.
होतं.
इथे बस, समोर खुर्ची घेऊन हे. इथे बस, इथे बस, हवा लागेल डायरेक्ट.
हो, बसते.
गरमी तर खूप होते गाईज. आहे का? गरमी होते ना भरपूर.